राधानगरीमध्ये बिबट्याच्या पिल्लाला वन विभागाकडून जीवदान राधानगरी तालुक्यातील नवीन वसाहत राई ठिकाणी अशक्त असलेले पिल्लू दिसून आले ही घटना स्थानिक सरपंच तानाजी पाटील यांनी वनविभागाला दिली असता घटनास्थळी वनविभागाने धाव घेतली बिबट्याच्या पिल्लाला प्रथम उपचार करून नंतर त्याच्या आईचा शोध ड्रोनच्या सहाय्याने घेतला असता लक्ष्मी पाणी या भागात ती मादी दिसून आली वन विभागाने त्या अंतरापासून शंभर ते दीडशे मीटरवरती त्या पिल्लाची सुखरूप सुटका केली यावेळी अधिक माहिती वनरक्षक अशोक संगपाळ यांनी माध्यमांशी बोलताना दिली काल दिनांक पाच तीन दोन हजार पंचवीस रोजी पडसाळचे सरपंच तानाजी पाटले यांनी आम्हाला दुपारी चारच्या सुमारास फोन केला की राई येथे पिल्लू बिबट्याचे पिल्लू दिसून आले त्यांच्या फोन फोनच्या आधारे आम्ही म मा, मान्य वन क्षेत्रपाल राधानगरी विशाल पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली मी वनमजूर आमची रेस्क्यू टीम सदर ठिका घटनास्थळी गेलो घटनास्थळी आम्हाला सदरच्या ठिकाणी पिल्लू हे दिसून आले बिबटेचे पिल्लू दिसून आले ते पिल्लू अशक्त प्रमा अशक्त असल्याचे आम्हाला दिसले त्यानंतर आम्ही त्याच्यावरती प्राथमिक उपचार करून त्याला थोडा वेळ स्थिर केलं स्थिर केल्यानंतर रेस्क्यू टीमने द्रो ड्रोन कॅमेरा जंगलामध्ये सोडून त्या पिल्लाची आई बिब बिबटचं लोकेशन घेतलं सदर न जातीच्या बिबट्याचे पिल्लू मादी ही राई गावातली लक्ष्मीचं पाणी म्हणून प्रसिद्ध असलेल्या ठिकाणी दिसून आली त्यानंतर आम्ही ते बिब बिबट्याचे पिल्लू घेऊन रेस्क्यू टीम मी आणि आमचे वनमजूर तिघ घटनास्थळी पोचलो त्या मादीपासून थोड्याच अंतरावर शंभर ते दीडशे मीटर अंतरावर अंतरा आम्ही अंतरा ते अंतरा पिल्लू सोडले व कुठलाही डिस्टर्ब न करता आम्ही तिथून साईडला झालो मला एवढंच सांगायचं आहे की सदरच्या काम असताना की कुठल्याही प्रकारचा वन्यप्राणी तुम्हाला दिसून आला तर त्याला कुठल्याही प्रकारचा दुखापत न करता आमच्या वन कार्यालयाला जा कळवण्यात यावी एवढी माझी जाहीर आव्हान करतो मी